कालिका मातेची जर तुम्ही पूजा केलीत तर कालिका माता सर्व प्रकारच्या अनैसर्गिक त्रासांपासून भक्ताला सुरक्षित ठेवते. कुठल्याही प्रकारची भूत प्रेत बाधा त्या भक्तापर्यंत येऊ देत नाही. तिला ते रूप मिळाले, तिचं उग्र रूपच तसं आहे. पण आईचं रूप उग्र आहे म्हणून आईला आपण घाबरण्याची काही कारण नाही. ह्या कलियुगामध्ये कालिका मातेचं स्थान हे जागृत शक्तींमध्ये सर्वप्रथम येतं. जेव्हा कालिका माता तिच्या साधकांवर किंवा तिच्या भक्तांवर प्रसन्न होते, ती लक्ष ठेवायला लागते, तेव्हा भक्तांच्या सर्व इच्छा किंवा भक्तांची जी दुःख आहेत ती लवकरात लवकर ती मिटवून टाकते आणि भक्तांना हर प्रकारचं संरक्षण देते. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही कालिका मातेची पूर्ण श्रद्धेने नक्कीच पूजा करा, साधना करा. तुम्हाला कालिका माता नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमचं रक्षण करेल आणि तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतील.